नमस्कार मित्रांनो, आजच्या एक वर्षापूर्वी पुणे येथे एक पोटनिवडणूक झाली. मुक्ता टिळक यांच्या मृत्यूनंतर ही पोटनिवडणूक झाली आणि या पोटनिवडणुकीमध्ये एक भयानक जोक व्हायरल झाला, तो म्हणजे who is Dhangekar. Chandrakant पाटलांनी एका सभेमध्ये हा प्रश्न विचारला, who is Dhangekar, आणि त्याला तितक्याच साधेपणाने उत्तर देणारा धंगेकर म्हणजे मी रवी धंगेकर. तर हे रवी धंगेकर हे आता पुणे येथून लोकसभेची निवडणूक लढवणार आहे आणि त्यामुळे फक्त पुण्यातच नव्हे तर महाराष्ट्रभर हा चर्चेचा विषय ठरतोय. तर नेमके हे रवींद्र धंगेकर आहेत तरी कोण, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो सुरू करूया. 2023 मध्ये पहिल्यांदा आमदार बनलेले, विधानसभेमध्ये गेलेले रवींद्र धंगेकर यांचा राजकीय प्रवास हा खरं तर शिवसेनेमधून सुरू झाला. सगळ्यात आधी शिवसेनेमध्ये 10 वर्ष काम केलं, त्याच्यानंतर मनसेमध्ये गेले, मनसेमध्ये राज ठाकरेंचे विश्वासू सहकारी म्हणून राहिले आणि त्याच्यानंतर भाजपामध्ये प्रवेशाचा प्रयत्न झाला, परंतु काही कारणास्तव भाजपामधील त्यांचा प्रवेश हुकला आणि तिथून ते गेले काँग्रेसमध्ये. म्हणजेच शिवसेना, मनसे आणि काँग्रेस असा राजकीय प्रवास असलेले रवींद्र धंगेकर. खरं तर त्यांना आमदार बनण्याची इच्छा भरपूर होती, कारण 4 वेळा नगरसेवक राहिलेले, आमदारकीसाठी प्रयत्न केलेले, 2014 मध्ये कमी फरकाने हरलेले हे रवींद्र धंगेकर 2023 मध्ये जेव्हा पोटनिवडणूक लागली तेव्हा काँग्रेसने यांना उमेदवारी दिली आणि ही निवडणूक चुरशीची तर झालीच, भाजपाने या निवडणुकीला फार प्रतिष्ठेचं बनवलं, पण तरीही सगळ्यांना पुरून उरले ते म्हणजे रवींद्र धंगेकर. आणि आता हेच रवींद्र धंगेकर मोहोळांच्या विरुद्ध पुण्यामध्ये शड्डू ठोकून आता तयार झालेले आहे. पुन्हा एकदा रवींद्र धंगेकर जायंट किलर ठरणार का? 28 वर्षांपासून भाजपाचा असलेला गड ज्या रवींद्र धंगेकरांनी भेदला, आता तोच गड पुन्हा एकदा रवींद्र धंगेकर भेदणार का, हा मात्र आता महाराष्ट्रासाठी औत्सुक्याचा विषय आहे. तर मित्रांनो असेच अपडेट्स जाणून घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आपल्याला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.